एकंदरीत आपण जर बघितलं तर भाजपचे पाच आणि शिवसेनेचे पाच मंत्री. मोठी बातमी, पंकजा मुंडे यांना सुद्धा आता मंत्रिपदासाठी फोन गेलेला आहे. पंकजा मुंडे या देखील यंदाच्या मंत्रिमंडळामध्ये असणार आहे, त्यांना सुद्धा मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. या आधी जर आपण बघितलं तर या आधीच्या निवडणुकीमध्ये मात्र पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नव्हतं. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत पंकजा मुंडेंना मंत्रिपद मिळणार ही चर्चा असताना पंकजा मुंडेंना मंत्रिपद दिलं गेलेलं नव्हतं आणि त्यामुळे त्या काहीशा नाराजही बघायला मिळाल्या होत्या. मात्र यंदा आता पंकजा मुंडे यांना मंत्रिपदासाठी फोन गेला असल्याचं कळतंय. भाजपचे एकंदरीत सहा चेहरे हे सध्या समोर आलेले आहेत. यामध्ये जर आपण बघितलं तर भाजपकडून चंद्रकांत पाटील यांचं नाव समोर आहे. नितेश राणे यांना सुद्धा यंदा मंत्रिपदाची संधी आहे. पंकजा मुंडे यांना सुद्धा आता मंत्रिपदाची संधी यंदा दिली जाते. मोठी जबाबदारी आता पंकजा मुंडेंवर असणार आहे. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश खवडे यांच्याकडून. गणेश, खरं तर पंकजा मुंडेंना मंत्रिपद मिळणार की नाही हा प्रश्न होता, कारण या आधी सुद्धा चर्चा रंगली, मात्र नाव काय समोर आलेलं नव्हतं. मात्र यंदा पंकजा मुंडेंवर मोठी जबाबदारी असू शकते. सविस्तर माहिती या संदर्भात.
हा नक्कीच पंकजा मुंडेंवर विशेष जबाबदारी असू शकते, कारण की पंकजा मुंडेंना देखील आहे मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे. त्याचबरोबर जर बघितलं असेल तर गिरीश महाजन असतील, मंगलप्रभात लोढा या दोघांना देखील फोन आलेला आहे. नितेश राणे असतील, शिवेंद्रराजे भोसले, साताऱ्याचं खरं तर त्यांनी इच्छा व्यक्त केली होती, कारण की ज्या जेव्हा त्यांचे वडील होते, वडिलांनंतरून साताऱ्यांना आहे ते मंत्रिपद मिळालं नव्हतं आणि आता मात्र शिवेंद्रराजे भोसले यांना देखील फोन आलेला आहे. जयकुमार रावल असतील, जयकुमार रावल देखील दोन हजार चौदाच्या वेळेस देवेंद्र फडणवीसांचं सरकार होतं, त्या काळामध्ये खरं तर मंत्री होते, त्यानंतर त्यांना संधी मिळाली नव्हती, मात्र यावेळेस पुन्हा एकदा त्यांना संधी मिळालेली आहे. आणि नितेश राणे खरं तर हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन खरं पुढे गेले होते आणि याच हिंदुत्वाच्या मुद्द्यावर प्रामुख्याने नितेश राणे यांच्यावर ही विशेष जबाबदारी आहे ती दिलेली पाहायला मिळते. त्यामुळे असे भाजपतल्या आतापर्यंत सहा ते सात जणांना आहे ते फोन आलेले आहेत. उर्वरित पंधरा ते सोळा जणांना फोन येणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र प्रामुख्याने गिरीश महाजन ग्रामविकासचं जर काम असेल, या ग्रामविकास असेल आणि पर्यटन ही दोन महत्त्वाची खाती खरं तर गिरीश महाजनांकडे होती आणि त्यामुळे गिरीश महाजनांना पुन्हा संधी मिळेल अशी देखील होती. संकटमोचक म्हणून देखील त्यांची ओळख आहे, कारण की या सरकारमध्ये जेव्हा जेव्हा संकट आली आणि या संकटातला पहिला सामना करण्यासाठी गिरीश महाजन यांना पाठवलं जात होतं. विशेष करून मराठा मोर्चांचं आंदोलन असेल याची प्रामुख्याने महत्त्वाची भूमिका आहे ती गिरीश महाजन यांनी सांभाळलेली पाहायला मिळाली होती. मंगलप्रभात लोढा असतील, मुंबईचं पालकमंत्रीपद देखील होतं अडीच वर्षामध्ये. कौशल्य विकासासाठी वेगवेगळी कामं आहेत ती केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील विशेषतः त्यांचं कौतुक.
एकंदरीतच गणेश, खरं तर आता फोन जाण्यास तर सुरुवात झाली आहे, मात्र कुणाला कोणतं मंत्रिपद हे बघणं महत्त्वाचं. धन्यवाद दिलेल्या सर्व सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.